नमस्कार, तुम्ही पाहत आहात आज मराठी. पाहुयात सुपरफास्ट बातम्या. जामखेडमध्ये राजकीय तापमान शिगेला पोहोचलं असून दोन आमदारांच्या भांडणात जनता भरडून निघत असल्याची टीका होत असताना जामखेडच्या सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार घणाघात केला. दरम्यान जामखेड नगरपरिषद निवडणूक रंगतदार होत असून भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत मंत्री गिरीश महाजन यांनी रोहित पवारांनी आम्हाला अक्कल शिकवू नये अशी तीव्र टीका केली आहे. आष्टीजवळील कासारीच्या अरुंद पुलावरून इनोव्हा थेट नदीत कोसळण्याचा भीषण अपघात घडला असून या पुलाचा अरुंदपणा वारंवार अपघाताला कारणीभूत ठरत असल्याने ग्रामस्थांनी जुना पूल पाडून नवा पूल करण्याची मागणी केली आहे. आष्टी तहसील कार्यालयात महसूल नायब तहसीलदार म्हणून महाडिक तात्या यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीनिमित्ताने कानडी गावचे सरपंच गणेश खेळे, माजी सरपंच बाळासाहेब खिळे, प्रवीण खेळे आणि लक्ष्मण खिळे यांनी त्यांचा सत्कार केलाय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट आणि शिवसंग्राम मित्र पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रेमलता दादासाहेब पारवे यांच्यासह प्रभागातील सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली.